ताकद काय आहे हे दाखवण्यासाठी इथं आलेले आहेत. आणि ज्या ओबीसीसाठी रात्रंदिवस एकजुट एक संघर्ष करण्यासाठी ज्यांनी रात्रंदिवस कष्ट घेतले तो योद्धा आपल्यामध्ये सामील झालेले आहे. त्या योद्ध्याचं नाव आहे श्री लक्ष्मणजी हाके सर. हाके सर, तुम आगे बढ़ो.
निवडणुका आले की गाड्यांच्या धुरळच्या धुरळ काढत गडी लगेच तमक्या वस्तीचं काय, अमक्या वस्तीचं काय, धनगराचं काय, माळ्याचं काय, कोळ्याचं काय, तिथं किती मत आहेत, कोण वळावळा करतंय, 2 लाख घे, 5 लाख घे. चतुर्पक्षी असतात आपल्याला. चतुर्पक्षी काय असतं? चतुर्पक्षाची कथा माहिती आहे की नाही? काय असते चतुर्पक्षाची? एक शिकारी असतो, शाकीर शिकारी. काय करतो माहिती आहे का? एक चतुर्पक्षी पाळतो. चतुर्पक्षी पाळल्यावर त्याला रोज खाऊ पिऊ घालायचा, त्याला गोंजरायचं, अंजरायचं, त्याच्याकडून आवाज काढून घ्यायचा, ट्रेनिंग देतो चांगलं. आणि मग तो चतुर्पक्षी बरं का, तो चतुर्पक्षी जंगलात जायचं, जाळं लावायचं, तिथं तो चतुर्पक्षी सोडायचा. मग तो लगेच चिव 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 काय त्याचा आवाज असेल तो करतो. आवाज केल्यावर अजून या माणसांच्या हक्काचं, अधिकाराचं या महाराष्ट्रात कोण बोलतंय का? शरद पवार बोलतायत. शरद पवारचा चेला राजेश टोपे बोलतोय. बोलतात? अरे जरांगेच्या त्या अंतरवाली सराटीमध्ये 10 वेळा चकरा मारणारा हा राजेश टोपे आला का तुमच्या आंदोलनाला पाठिंबा द्यायला? एखादं पत्र लिहिलं का? मग याच्या आमदारकीचा मार्ग आमच्या वाड्या वस्त्या तांड्यावरनं, मोहल्ल्यामधनं, गल्ल्यामधनं, बलुतेदार, आलुतेदार, भटक्या विमुक्त जाती जमाती, कष्टकरी जनता, काबाड कष्ट करणारा माझा समाज, दीनदलित जनता, अरे तुम्ही तुमच्या आमदारकीचा मार्ग माझ्या गावगाड्यातल्या माणसांच्या वाड्या वस्त्यावरून जातो. राजेश टोपे, तुम्हाला जर तुमच्या कारखानदारीचा माज असेल तर हा माज, हा माज माझी ही सगळी 18 पगड जातीची जनता तुमचा उतरवल्या वाचून राहणार नाही. या माणसांच्या हक्काचं, अधिकाराचं या महाराष्ट्रात कोण बोलतंय का? शरद पवार बोलतायत. शरद पवारचा चेला राजेश टोपे बोलतोय. बोलतात? अरे जरांगेच्या त्या अंतरवाली सराटीमध्ये 10 वेळा चकरा मारणारा हा राजेश टोपे आला का तुमच्या आंदोलनाला पाठिंबा द्यायला? एखादं पत्र लिहिलं का?
मग याच्या आमदारकीचा मार्ग आमच्या वाड्या वस्त्या तांड्यावरनं, मोहल्ल्यामधनं, गल्ल्यामधनं, बलुतेदार, आलुतेदार, भटक्या विमुक्त जाती जमाती, कष्टकरी जनता, काबाड कष्ट करणारा माझा समाज, दीनदलित जनता, अरे तुम्ही तुमच्या आमदारकीचा मार्ग माझ्या गावगाड्यातल्या माणसांच्या वाड्या वस्त्यावरून जातो. राजेश टोपे, तुम्हाला जर तुमच्या कारखानदारीचा माज असेल तर हा माज, हा माज माझी ही सगळी 18 पगड जातीची जनता तुमचा उतरवल्या वाचून राहणार नाही.
परिस्थिती बांधवांनो, तुम्हाला सांगायची सुद्धा कल्पना सुद्धा करू नका, तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. आणि हे नारळ फोडे आमदार म्हणला होता की मी 2014ला घनसावंगीचे बारामती करीन. याने बारामती तर केली नाही, पण तुमचे आमचे 12 नक्कीच वाजिले. आणि मग या घनसावंगी मतदारसंघात या नारळ फोड्या आमदारांनी या मतदारसंघात कितीतरी ट्रक नारळ फोडले, तीर्थपुरी किती फोडलेत. मग या राजेश टोपेने या मतदारसंघात, या राजेश टोपेने या मतदारसंघात नारळ फोडायच्या ऐवजी जर नारळ लावले असते ना, तर या मतदारसंघाचा कोकण झाला असता, कोकण. तुम्हाला आम्हाला नारळ बाहेर जायची गरजच नसती पडली, इथंच भेटले असते. अहो काही काही ठिकाणी तर तुम्हाला सांगतो, ज्या राजेश टोपेने जिथं नारळ फोडलं तिथं ठेवलं, तिथं झाड आलं. म्हणजे एखाद्या माणसाने खोटं तरी किती बोलावं. तुम्हाला सांगतो बांधवांनो, आपण असं म्हणतो की राजेश टोपेपेक्षा हिकमत उढाण चांगला आणि हिकमत उढाणपेक्षा घाडगे चांगला, तिघही एकाच माळीची म्हणी आहेत, कोणीच कमी नाही. आता राजेश टोपेने तर वर्षभर डफडच वाजिलं आपल्या विरोधात, पण मला त्या तिन्ही पक्षामध्ये असलेल्या ओबीसी बांधवांना सांगायचं आहे, बाबा हो, इतकी सुद्धा गुलामी करू नका, जातीसाठी लढा. आजही बळीराम घटके ओबीसी एससी म्हणूनच बाहेर आलाय, पडलो तरी चालेल, पण मी दुसऱ्याला मत मागणार नाही, मागेल तर फक्त ओबीसीला आणि एससीलाच मत मागेल. बळीराम घटके काय काय एखाद्या आमदारा खासदाराच्या घरी जन्माला आलेला नाही. इथल्या माझ्या मुस्लिम बांधवांना एक विनंती आहे की त्यांना मुस्लिम समाजाची मतं चालतात, पण इम्तियाज जलील चलत नाही औरंगाबादमध्ये. त्यांना आमचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर दलितांची मतं चालतात, पण त्यांना अकोल्यामध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर चलत नाहीत. त्यांना धनगराची मतं चालतात, पण त्यांना महादेव जानकर परभणीत खासदार चलत नाही. त्यांना आमच्या वंजारी समाजाची मतं चालतात, पण त्यांना पंकजाताई खासदार नकोय, पंकजाताई चलत नाही. अरे ज्या राजेश टोपेने पंकजाताईसाठी, पंकजाताईला पाडासाठी 29 सभा घेतल्या त्या बीड जिल्ह्यात, याचा बदला इथला वंजारी समाज घेणारच का नाही?
ज्या बाळासाहेबाला पाडण्यासाठी या लोकांनी अकोल्यात प्रयत्न केले, इथले दलित बांधव तुम्ही त्याचा बदला घेणार आहात का नाही? अरे ज्या आमच्या इम्तियाज जलीलला पाडण्याचा प्रयत्न ह्या लोकांनी केला औरंगाबादमध्ये, त्याचा बदला इथला मुस्लिम बांधव घेणार आहेत का नाही? धनगर बांधवाला सुद्धा हेच म्हणायचं आहे मला, ज्या तुमच्या महादेव जानकरला या परभणीत पाडलं त्याचा बदला तुम्ही घेणार आहात का नाही? मग एकीकडे ह्या सगळ्या गोष्टी होत असताना ज्या वेळेस या 13 महिने या राजेश टोपेने डफडं वाजिलं, केबल दिलं, सगळं काही दिलं, म्हणजे ह्या मतदारसंघात आमची एक एल्गार सभा सुद्धा झाली. एल्गार सभेला महाराष्ट्रातून सगळ्या ओबीसी बांधव, एससी परिस्थिती बांधवांना तुम्हाला सांगायची सुद्धा कल्पना सुद्धा करू नका, तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. आणि हे नारळ फोडे आमदार म्हणला होता की मी 2014ला घनसावंगीचे बारामती करीन. याने बारामती तर केली नाही, पण तुमचे आमचे 12 नक्कीच वाजिले. आणि मग या घनसावंगी मतदारसंघात या नारळ फोड्या आमदारांनी या मतदारसंघात कितीतरी ट्रक नारळ फोडलेत, तीर्थपुरी किती फोडलेत. मग या राजेश टोपेने या मतदारसंघात, या राजेश टोपेने या मतदारसंघात नारळ फोडायच्या ऐवजी जर नारळ लावले असते ना, तर या मतदारसंघाचा कोकण झाला असता, कोकण. तुम्हाला आम्हाला नारळ बाहेर जायची गरजच नसती पडली, इथंच भेटले असते. अहो काही काही ठिकाणी तर तुम्हाला सांगतो, ज्या राजेश टोपेने जिथं नारळ फोडलं तिथं ठेवलं, तिथं झाड आलं. म्हणजे एखाद्या माणसाने खोटं तरी किती बोलावं. तुम्हाला सांगतो बांधवांनो, आपण असं म्हणतो की राजेश टोपेपेक्षा हिकमत उढाण चांगला आणि हिकमत उढाणपेक्षा घाडगे चांगला, तिघही एकाच माळीची म्हणी आहेत, कोणीच कमी नाही. आता राजेश टोपेने तर वर्षभर डफडच वाजिलं आपल्या विरोधात, पण मला त्या तिन्ही पक्षामध्ये असलेल्या ओबीसी बांधवांना सांगायचं आहे, बाबा हो, इतकी सुद्धा गुलामी करू नका, जातीसाठी लढा. आजही बळीराम घटके ओबीसी एससी म्हणूनच बाहेर आलाय, पडलो तरी चालेल, पण मी दुसऱ्याला मत मागणार नाही, मागेल तर फक्त ओबीसीला आणि एससीलाच मत मागेल. बळीराम घटके काय काय एखाद्या आमदारा खासदाराच्या घरी जन्माला आलेला नाही. इथल्या माझ्या मुस्लिम बांधवाला एक विनंती आहे की त्यांना मुस्लिम समाजाची मतं चालतात, पण इम्तियाज जलील चलत नाही औरंगाबादमध्ये.
त्यांना आमचे शिर्दे बाळासाहेब आंबेडकर दलितांची मतं चालतात, पण त्यांना अकोल्यामध्ये शिर्दे बाळासाहेब आंबेडकर चालत नाहीत. त्यांना धनगराची मतं चालतात, पण त्यांना महादेव जानकर परभणीत खासदार चालत नाही. त्यांना आमच्या वंजारी समाजाची मतं चालतात, पण त्यांना पंकजाताई खासदार नकोय, पंकजाताई चालत नाही. अरे ज्या राजेश टोपेने पंकजाताईसाठी, पंकजाताईला पाडासाठी 29 सभा घेतल्या त्या बीड जिल्ह्यात, याचा बदला इथला वंजारी समाज घेणार आहेत का नाही? ज्या बाळासाहेबाला पाडण्यासाठी या लोकांनी अकोल्यात प्रयत्न केले, इथले दलित बांधव तुम्ही त्याचा बदला घेणार आहात का नाही? अरे ज्या आमच्या इम्तियाज जलीलला पाडण्याचा प्रयत्न हे लोकांनी केला औरंगाबादमध्ये, त्याचा बदला इथला मुस्लिम बांधव घेणार आहेत का नाही? धनगर बांधवाला सुद्धा हेच म्हणायचं आहे मला, ज्या तुमच्या महादेव जानकरला या परभणीत पाडलं त्याचा बदला तुम्ही घेणार आहात का नाही? मग एकीकडे ह्या सगळ्या गोष्टी होत असताना ज्या वेळेस या 13 महिने या राजेश टोपेने डफडं वाजिलं, केबल दिलं, सगळं काही दिलं, म्हणजे ह्या मतदारसंघात आमची एक एल्गार सभा सुद्धा झाली. एल्गार सभेला महाराष्ट्रातून सगळ्या ओबीसी बांधव, एससी.
आपल्या सर्वांचे आवडते आणि आमच्या जालना जिल्ह्यातील ओबीसी चळवळीचे आमचे खंदे बळीराम तात्या खटके, परमेश्वरजी खरात, सतीशजी खरात आमच्या बदनापूरचे आवडते उमेदवार आहेत आणि ते निवडून येणार आहेत. आपल्या व्यासपीठावर उपस्थित शिंगारे मामा, आमचे तुपे साहेब, अनुज चपटेजी, उपस्थित सर्व व्यासपीठ, हाकेसर हे गाव आहे तीर्थपुरी. या तीर्थपुरी गावामध्ये मला आठवतंय मागच्या एक वर्षापूर्वी, आज आहे 16 नोव्हेंबर, उद्या आहे 17 नोव्हेंबर. 17 नोव्हेंबरची एल्गार सभा यशस्वी व्हावी म्हणून सगळ्यात जास्त आम्हाला प्रतिसाद जर कुठून भेटला असेल तर तो या तीर्थपुरी आणि या परिसरातून भेटला. या परिसरातील प्रत्येक गावाला माझ्या ओबीसी, भटके विमुक्त, SC, अल्पसंख्याक समाजाच्या सगळ्या लोकांना मागच्या 1-1.5 वर्षापासून तुम्ही काय भोगलंय, तुम्ही जे भोगलंय ते आम्हीच भोगलंय आणि तुमचीच वाणी मी बोलतोय. तुम्हाला प्रत्येकाच्या मनामध्ये ज्या दिवशी आपण मागच्या 5 वर्षापासून, 5 निवडणुकांपासून आणि त्याच्या आधी त्यांच्या बाप दाद्यांना मतदान करताना त्यांनी त्यांच्या जातीसाठी जरी डफडं वाजवलं असेल तर त्यांनी ओबीसीच्या आंदोलनाला कधी भेट दिली का? ओबीसीची एल्गार सभा झाली, त्या एल्गार सभेला त्यांनी पाणी तरी वाटायचं औदार्य दाखवलं का?
या देशातील पहिला ओबीसीचा मंडल स्तंभ आहे, मागच्या 22 वर्षापासून उभा आहे. राजेश टोपे, हिकमत उडान आणि सतीश घाडगे हे कधी त्या मंडल स्तंभावर आलेत का? जर तुम्हाला ओबीसीचे मत घ्यायचे असतील आणि तुम्ही आतापर्यंत घेतले पण आहेत, मग तुम्ही इतक्या दिवस घेतले तर तुम्हाला आता निवडणुकीच्या टायमाला वेगवेगळे प्रलोभन देण्यासाठी ते येतील, पण तुम्ही कोणत्याही प्रलोभनाला बळी पडायचं नाही. एल्गार सभेची पार्श्वभूमी आपल्याला माहिती आहे. बीडला आमदार सोळंकेचं घर जाळलं, क्षीरसागरांचं घर जाळलं, तिथल्या आपल्या एका सोनार समाजाच्या घर जाळलं. अरे या मराठवाड्यामध्ये 1988 नंतर पहिल्यांदा कर्फ्यू लावा लागला आणि आमच्या ओबीसी भटके विमुक्त माजलगावच्या एका नाभिक समाजाच्या घर फोडण्याचं आणि जाळण्याचं काम झालं का? या देशाचे आम्ही काही नागरिक आहोत की नाही? आणि हे सगळं होत असताना हे जी एल्गार सभा आपल्याला घ्यावा लागली, ती एल्गार सभा घेण्याचं कारण ज्यावेळेस भुजबळ साहेब बीडला चालले होते त्यावेळेस मी आणि बळीतात्यांनी त्यांना अडवलं वडीगोद्रीला आणि सांगितलं की मागच्या 2 महिन्यापासून अंतरवाली सराटीमध्ये ज्या पद्धतीने ओबीसी आणि दलित समाजाच्या नेत्यांना, पंकजाताई असतील, भुजबळ साहेब असतील, जानकर साहेब असतील, इतर सर्व नेत्यांना नावानिशी आणि एकेरी भाषेत जो काही त्यांच्यावर शिव्यागाळ देण्याचा प्रयत्न केला होता त्याची सगळी दबाव मुक्त करण्यासाठी मागच्या 17 नोव्हेंबरला जी सभा झाली त्या सभेला आपण कधीही जी यशस्वी केली ती सभा यशस्वी करण्याचं कारण आज आपल्याला या महाराष्ट्रातील तमाम ओबीसींचं लक्ष लागून येते फक्त आपल्या घनसावंगी मतदारसंघाकडे. या महाराष्ट्रातील ओबीसी समाजाच्या प्रत्येक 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 पदाधिकारी, नागरिक, मित्र, सहकारी, चळवळीतील कार्यकर्ता आम्हाला फोनवर सांगतोय की तुम्ही तुमचे पक्ष बाजूला ठेवा आणि घनसावंगी मतदारसंघामध्ये आपला ओबीसीचा आमदार करण्यासाठीचं काम करा. तुम्हाला सांगतो हाके साहेब, या आपल्या आमचे या मतदारसंघाचे 5 वेळचे आमदार आहेत, त्यांचं नाव आहे राजेश टोपे. पण या मतदारसंघातील लोकांनी त्यांचं नाव आता राजेश टोपेंचं नाव बदलून राजेश गोडबोले आणि मागून घातकरे ठेवलेलं आहे. हे ओबीसीचा घात करतात. आता माझा मित्र बोलला सोनवणे, हे दलितांचा घात करतात. अहो 2012 साली आमच्या देवदास अण्णाच्या पत्नी, क्रांतिकारक देवदास अण्णाच्या पत्नी ज्यावेळेस जिल्हा परिषदेच्या मेंबर होणार होत्या, अध्यक्ष होणार होत्या, एकमेव खऱ्या ओबीसीच्या आमच्या भगिनी, आम्ही निवडून दिलेल्या वडीगोद्रीच्या आमच्या जिल्हा परिषद सदस्य यांना अध्यक्षपदापासून वाद वंचित ठेवणारं जर कोण नेतृत्व असेल ते अंकुशराव टोपे आणि त्यांचा मुलगा राजेश टोपे. हे खरं बोलतोय का खोटं बोलतोय तुम्ही मला सांगा. हे तुम्हाला कधी विसरून चालेल का? चालेल. आणि आता आपल्याला संधी मिळाली आहे. हे पहा, आम्ही सगळे पक्ष विचार भेद बाजूला ठेवून आम्ही सगळे एकत्र आलोय. एकत्र येण्याचं कारण एकच आहे की हे सगळे लोक बघा, ते टोपीचं आहे का घाडगेचं आहे, नेमक्या टायमाला आपल्याला आपल्याच टायमाला घेऊन आले. अरे जरा पोलीस प्रशासनाने एवढं मोठं अवजड वाहन एखाद्याच्या अंगावर गेलं तर काही जबाबदारी घेणार का नाही? अरे बाबा, तुला तरी काय घाई झाली एवढी, जरा थांब मित्रा. सांगायचा मुद्दा आहे हे पहा सर, हाके सर, 3 उमेदवार आहेत तिथं, तिघाकडे बी कारखाने आहेत, तिघाकडे पैसा गडगंज आहे, पण आपल्या कावेरी ताईसाठी मताचा कारखाना फक्त ओबीसी आणि भटके मुक्त दलित समाजाकडे आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, मी या तिन्ही उमेदवाराला आव्हान करतो, तुम्ही तुमच्या जातीसाठी तुम्ही तुमची मागणी मांडण्याला आमचा विरोध नाही, पण तिन्ही उमेदवारांनी या तीर्थपुरीतून आणि उद्या 2 दिवसाच्या राहिलेल्या वेळातून त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी. मनोज जरांगे सांगतोय की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे, तुमचं या मागणीला समर्थन आहे का ओबीसीतून देण्याची तुमची भूमिका अगोदर तुम्हाला स्पष्ट करावी लागेल. आणि जर तुमची ही मागणी असेल तर ओबीसी आणि भटके मुक्त दलित समाजाने लक्षात घ्यावं की यांची मनीषा एक आहे, मतासाठी ते आपल्याला वापरणार आहेत, देवदासांना वंचित ठेवणार आहेत, राजेश टोपे आणि त्यांचा सगळा हा परिवार आहे. तुमच्याच बँका यांचं एकच सहकार, लूट के लाओ और बाट के खाओ. या शहराचे त्यांचे मामा आहेत तिथं पवार कंपनी, आता ते गेले दुसरीकडे, म्हणजे इकडं चीत भी तुम्हारी और पट भी तुम्हारी. आपल्याला चीत बी नाही पट बी नाही, फक्त कावेरी ताईचं गॅस सिलेंडर. लक्षात ठेवा, 52 गावाच्या प्रतिनिधी म्हणून सांगतोय, आमच्या अंबड तालुक्यातल्या 52 गावापैकी 45 गावामध्ये आम्ही कावेरी ताईला लीड देणार म्हणजे लीड देणार. काल रात्री 11 वाजता डोणगाव दर्गा गावामध्ये मुस्लिम समाजाने सांगितलं की फक्त आधी फक्त आमच्या कावेरी ताई निवडून येणार. यांनी काय केलं हाके सर, टोपे साहेबाचं काम एकच आहे, जाती जातीत भांडणं लावा, भावकी भावकीत भांडणं लावा, धर्मा धर्मात भांडणं लावा. निसार पटेल नावाचा एक उमेदवार उभा आहे, त्याला विचारा, त्याच्या भावाभावामध्ये भांडणं लावून त्याला सगळ्या भावकीचं केलं. अरे प्रत्येक गावात तीच बोंब आहे. अरे माझ्या गावात मी भावकी, मुंडेला मुंडे, खटकेला खटके, या पद्धतीने तुम्ही राजकारण केलंय. पण येणाऱ्या 20 तारखेला टोपे, उडान आणि घाडगे ह्या तिघींना सुद्धा आपल्याला जागा दाखवायला संविधानाने जो अधिकार दिलाय त्यानुसार आपल्याला मतदान करायचं आहे आणि कावेरीताईच्या गॅस सिलेंडर या निशाणीवर 4 नंबरचं बटन दाबून त्यांना प्रचंड मताने निवडून आणायचंय. बोलायला तर खूप आहे, पण मागची एल्गार सभेचा उद्या वर्धापन दिन आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की जरा आपला आवाज या प्रस्थापितांच्या कानामध्ये घुमला पाहिजे. मागच्या वर्षी आपण दिलेली आहे घोषणा, तीच घोषणा आज आपल्याला एकदम मोठ्या जेनी द्यायची आहे. एकच पर्व, एकच पर्व, ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा. कावेरी ताई खटके तुम आगे बढ़ो. SC ST OBC अल्पसंख्याक एकजुटीचा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आणि आदरणीय या मतदारसंघातले ओबीसी योद्धा आदरणीय खटके तात्या, भावांनो आणि बहिणींनो, आज महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आदरणीय हाके सरांना एका एका दिवशी 5-5 6-6 सभा आहेत, जीवाचे रान करू लागलेले आहेत. प्रश्न आता तुमच्या आणि आमच्या हातामध्ये आहे. हे देशाचं भवितव्य आता तुमच्या हातात आहे, इथल्या तरुणांच्या हातात आहे. भावांनो, आतापर्यंत कधीच न होणार इलेक्शन हे 2024 मध्ये होऊ लागलेलं आहे. याच्यानंतर कदाचित तुम्हाला आम्हाला या देशामध्ये स्वातंत्र्य राहील का नाही राहील याची शंका आहे. कारण गेल्या 50 वर्षापासून आपण पाहतो आहे, मुख्यमंत्री यांचे, उपमुख्यमंत्री यांचे, गृहमंत्री यांचे, आरोग्यमंत्री यांचे आरक्षण मागण्याची गरज का आली याचा प्रस्थापित लोकांना सर्वसामान्य मराठा भावांनी विचार करण्याची गरज आहे. अरे बँका तुमच्या ताब्यात, कॉलेज तुमच्या ताब्यात, कारखाने तुमच्या ताब्यात, सूतगिरण्या तुमच्या ताब्यात, तुम्हीच आरक्षण मागताय.
हे कुठेतरी आता विचार करण्याची गरज आहे. श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, रयतेच्या मराठ्यांनी आता सत्ता हातात घ्यावी, परंतु यांनी नाही ऐकलं. जोपर्यंत मराठा समाज स्वतंत्र आरक्षण मागत होता तोपर्यंत श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली हाके सरांच्या माध्यमातून सर्व टीम त्यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभी होती. परंतु इथल्या प्रस्थापित राजकीय लोकांनी तुमच्या आमच्या भांडण लावायचं षडयंत्र त्या जरांगे पाटलाच्या हाती दिलं. जरांगे पाटलाचे बदलली ना, व्याख्याच बदलली. आम्हाला आरक्षण ओबीसी मधून पाहिजे. लागले का नाही तुमचे आमचे भांडणं? परंतु श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी हे ओळखलं आणि ओबीसींना आवाहन केलं, SC ST आवाहन केलं की भावांनो ठीक आहे, त्यांचा प्रश्न त्यांच्या हातात आहे, त्यांना आरक्षण मिळेल ना मिळेल, परंतु आपला लढा हा रयतेच्या मराठ्यासाठी आणि इथल्या शोषित पीडित समाजाच्या उपेक्षित माणसाच्या शेवटच्या माणसापर्यंत ही लढाई आपल्याला लढायची आहे. म्हणून इथे माननीय बळीराम तात्या खटके यांच्या सौभाग्यवती कावेरीताई खटके यांना निवडून आणण्यासाठी कुठलीही कसर आपल्याला सोडायची नाही. भावांना एवढंच नाही, उद्या तुम्हाला म्हणते तात्या मॅनेज झाले, वंचितचे पदाधिकारी मॅनेज झाले, अमुक झालं तमुक झालं, परंतु त्यांच्या आमिषाला बळी पडू नका. गेल्या 25 वर्षापासून ह्या मतदारसंघाचे आमदार कोणाला काय भूलतापा देतील, कोणाला काय सांगतील सांगता येत नाही, त्यांच्या डोक्यात काय आहे सांगता येत नाही. तुम्हाला आम्हाला दिशाभूल करण्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत निश्चितपणे प्रयत्न करणार आहेत. म्हणून तुम्ही कोणाच्याही आमिषाला बळी न पडता आदरणीय खटके तात्याच्या सौभाग्यवती माननीय कावेरीताई खटके यांच्या निशाणी गॅस सिलेंडर आहे, 4 नंबरला निशाणी आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये घनसावंगी मतदारसंघातला 1,20,000 बहुजन समाज आहे आणि आमचा एससीचा सुद्धा 37,000 आहे. मग आपल्याला कोणाच्या मागे पळायची गरज आहे का? आता हे आपण ओळखायचं. आपल्याला म्हणतात अल्पसंख्याक आहे. अरे भावांनो, बाबासाहेब आंबेडकरांनी वज्र मूठ दाखवली होती, तुमची एकी जर असेल ना तर तुम्ही कुठेही टिकणार आहे. आमचे आंबेडकर आणि कुठेही जाऊ द्या, मतदान गेल्या 5 वर्षापासून वंचित बहुजन आघाडीला करतात. आता प्रश्न तुमचा आहे, तुम्ही आमचे मोठे भाऊ आहेत, ओबीसीचे मोठे भाऊ आहेत. भावांना एवढंच नाही, जर तुम्ही कावेरीताई खटकेला निवडून आणले तर उद्याच्या जिल्हा परिषदचे मेंबर तुम्ही होणार आहेत. मग सत्ता आपल्या हातात असल्यावर आपल्याला कोणाच्या मागे पळायची गरज आहे का? नाही. अहो सत्तेत सर्व संपत्तीची गुरु किल्ली सत्ता आहे. अहो लोक मारून हाणून वेणा घेऊन सत्तेत जातात, 5-5 वर्ष आपल्याला लुबाडतात, काय काय करतात आपण पाहिलेलं आहे ना सगळं. आता सगळ्यांना हात जोडून विनंती आहे भाऊ, आम्ही आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते आहेत, आम्ही काय चटके घातलेत आम्हाला माहिती आहे. आज ओबीसीचं आरक्षण गेलेलं आहे, नॉन क्रिमिलेअर, क्रिमिलेअर उपवर्गीकरण लागलेलं आहे. आपलं आरक्षण सगळं गेलेलं आहे. आपलं आरक्षण जर टिकवायचं असेल, उद्या आपल्या पाल्यांचं भवितव्य जर घडवायचं असेल, तर आदरणीय कावेरीताई खटकेंना विजय कराल एवढी अपेक्षा व्यक्त करतो. तुम्हाला आजच शुभेच्छा देतो की तुमचा माणूस आमदार झालेला आहे. धन्यवाद. जय भीम, जय बौद्ध, जय मुस्लिम.